गद्दार बोलण्यावरून अनिल परब, शंभूराज देसाई भिडले. देसाई मंत्री असताना गद्दारी करत होते, परबांचा वार. तर गद्दार कुणाला बोलतो, बाहेर ये तुला दाखवतो, देसाई संतापले. आयकर विभागाची नोटीस आल्याची मंत्री संजय शिरसाटांची जाहीर कबुली. यंत्रणा त्यांचं काम करतात, वक्तव्यानंतर सारवासारव. मोदींना निवृत्तीचा सल्ला दिलाय, राऊतांचं वक्तव्य. पंच्याहत्तरीची शाल अंगावर पडली की बाजूला व्हावं, मोहन भागवतांचं वक्तव्य. याच वक्तव्याचा आधार घेत राऊतांचा मोदींवर निशाणा. निवृत्तीनंतर नैसर्गिक शेती करणार, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी सांगितला रिटायरमेंट प्लॅन. तर हे देशासाठी शुभ संकेत, राऊतांचा शहांना टोला. गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यकर्त्यांकडून राज ठाकरेंच्या भेटीगाठी. शिवतीर्थावर दाखल होत राज ठाकरेंचे राज ठाकरेंचे घेतले आशीर्वाद. उपमुख्यमंत्री शिंदेंचा दिल्ली दौरा. दिल्लीत मोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्याची माहिती. रात्रीची दिल्लीवारी करून शिंदे मुंबईत परतले. पाळी आली का तपासण्यासाठी विद्यार्थिनींची कपडे काढून तपासणी. शहापूरच्या शाळेतील धक्कादायक प्रकार. मुख्याध्यापिकेसह आठ जणांविरोधात पोक्सो अंतर्गत कारवाई. शहापूरच्या घटनेचे विधानसभेतही पडसाद. प्रकरण अतिशय गंभीर, नाना पटोलेंनी उपस्थित केला मुद्दा. तर मनीषा कायंदे, चित्रा वाघ यांच्याकडूनही कारवाईची मागणी. जनसुरक्षा विधेयक आज सभागृहात मांडण्यात येणार. जनसुरक्षा विषयक संयुक्त समितीचा अहवाल समोर, विधेयकाला मात्र विरोध कायम. संजय गायकवाड यांनी मारहाण केलेला कॅन्टीन चालकाचा परवाना रद्द. एफडीएच्या चौकशीनंतर अजंता केटरर्सचा परवाना रद्द करण्याचा निर्णय. निकृष्ट जेवणावरून भडकलेले गायकवाड. मुंबईकरांचा प्रवास होणार सुसाट. मस्जिद बंदर रेल्वे स्थानकापासून काही अंतरावर असलेल्या सिंदूर पुलाचं लोकार्पण. मुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते पुलाचं लोकार्पण. लोकल ट्रेनच्या गर्दीचा मुद्दा दिवसेंदिवस गंभीर. पंधरा ऐवजी अठरा डब्यांच्या लोकल सुरू करण्याची मागणी. गर्दीवर तोडगा काढण्यासाठी पर्यायांची चाचपणी. Nagpur विभागात पुरामुळे सात जणांचा मृत्यू, हजारपेक्षा जास्त घरांचं नुकसान, तेरा तालुक्यांना सर्वाधिक फटका.
संपूर्ण विदर्भाला मुसळधार पावसानं झोडपलं. Nagpur सह अनेक जिल्ह्यात पूर, नद्यांचं पाणी रस्त्यावर, अनेक घरं पाण्याखाली. आजही विदर्भाला हवामान खात्याचा येलो अलर्ट. पावसाचा जोर कायम राहणार, नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. जायकवाडी यंदा पूर्ण क्षमतेनं भरणार. दोन महिने आधीच Nashik चं पाणी जायकवाडी, सध्या साठ टक्क्यांहून अधिक पाणीसाठा, अर्ध्या मराठवाड्याची चिंता मिटली. उजनी धरणाची शंभर टक्क्यांकडे वाटचाल. पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांची तहान भागणार. उजनीतून विसर्गही सुरू. अलमट्टी प्रकरणी महाराष्ट्र स्वतंत्र दावा करणार. सर्वपक्षीय लोकप्रतिनिधींच्या बैठकीत निर्णय, केंद्रालाही साकडं घालणार. गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं साईंच्या शिर्डीत अलोट गर्दी, पार पडली मिरवणूक, रात्रभर मंदिर दर्शनासाठी खुलं. गुरुपौर्णिमेनिमित्ताने अक्कलकोटमधील स्वामी समर्थ मंदिरात मोठी गर्दी, राज्यातील इतर मंदिरांमध्येही भक्तांची रांग. आळंदीत गुरुपौर्णिमेच्या दिनी व्यासपूजा. राज्यातील गणेश भक्तांसाठी आनंदाची बातमी. राज्याचा गौरव आणि अभिमान असलेला गणेशोत्सव महाराष्ट्राचा उत्सव म्हणून घोषित. मंत्री आशिष शेलारांची विधान परिषदेत घोषणा. संभाजीनगरच्या इतिहासातील सर्वात मोठी अतिक्रमण विरोधी कारवाई. आतापर्यंत साडेपाच हजार मालमत्तांची पाडापाडी, अनेकांचे संसार रस्त्यावर. राजधानी दिल्लीला भूकंपाचे धक्के. चार पॉईंट चार रिश्टर स्केलचा भूकंप. भूकंपाच्या धक्क्यांनी दिल्ली पुन्हा हादरली. अंतराळवीर शुभांशु शुक्लाकडून अंतराळ स्थानकात मेथी, मुगाची शेती, तेच अंकुर पृथ्वीवर आणणार, पुढील पिढ्यांचं संशोधन होणार. मुंबईकरांचा गुन्हेगार तहव्वूर राणाविरोधात पहिले आरोपपत्र दाखल. भारतात विविध ठिकाणी हल्ले घडवून आणण्याच्या कटात राणाचा सहभाग. मुंबई हल्ल्यात पाकचा हस्तक असल्याचीही कबुली. भारत विरुद्ध इंग्लंड तिसरी कसोटी आजपासून सुरू होणार. आतापर्यंत मालिकेत एक एकची आघाडी. आजच्या सामन्यात भारताकडून बुमराहचं कमबॅक तर इंग्लंडकडून जोफ्रा आर्चरचं कमबॅक.